सुनामी चाली असं वातावरण पण हा निकाल सर्व सर्वसामान्य जनतेला पटलाय की नाही हा सुद्धा एक महत्वाचा हो प्रश्न आहे एकूण आकडे जे काय दिसत आहेत ते आकडे बघितल्यानंतर या सरकारला अधिवेशनामध्ये एखादं बिल मंजुरीसाठी मांडण्याची गरजच नाही असे आकडे आहेत पटलाय की नाही शिल्लक ठेवायचा हा सुद्धा एक महत्वाचा प्रश्न आहे आणि एक दीड वर्षापूर्वी भारतीय जनता पक्षाचे तुर्तास असलेले अध्यक्ष जे पी नड्डा जे बोलले होते की एकच पक्ष राहील पार्टी वन नेशन वन इलेक्शन आणि वन पार्टी या दिशेने आपली आगेकूच चालली की काय असं भीतीदायक चित्र आहे एकूणच हा निकाल जर का बारकाईने पाहिला तर आम्ही ज्या काही प्रचारसभा घेतल्या संपूर्ण राज्यभर आम्ही सगळेच फिरलो सुषमा ताई आहेत अनिल आहेत आदित्य आहेत संजय आहे मी स्वतः आहेत हा निकाल म्हणजे लोकांनी महायुतीला मतं का दिली सोयाबीनला भाव मिळत नाही म्हणून दिले का कापसाची खरेदी होत नाही म्हणून दिली का महाराष्ट्रातले उद्योग गुजरातला नेले जात आहेत म्हणून दिले का महिलांची सुरक्षितता वाऱ्यावरती सोडली गेले म्हणून दिली का म्हणजे नेमकं कळत नाही की कोणत्या प्रेमापोटी तर हा शब्द चुकीचा आहे रागापोटी अशी ही लाट जणू काय उसळले हे कळत नाही आहे हा निकाल अनाकलनीय आहे आणि याचं माग मागचं गोपीत हे काही दिवसामध्ये तर शोधावं हो लागेल तूर्त मी महाराष्ट्राच्या जनतेला सांगतो आहे की आपण निराश होऊ नका खचून जाऊ नका काहीजण म्हणतात की हा ईव्ही एमचा विजय आहे असूही शकतो पण महाराष्ट्राच्या जनतेला हा निकाल मान्य असेल तर मग कोणीच काही बोलण्याची गरज नाही आहे पण जर मान्य नसेल तर त्यांना सांगतो की आम्ही प्राणपणाने महाराष्ट्रासाठी लढत राहू महाराष्ट्राच्या हितासाठी आम्ही लढत राहू कोणी काही म्हंटल तरी महाराष्ट्राच्या जनतेला आम्ही तुमच्या सोबत आहोत हा जो विजय आहे महायुतीचा लाडकी बहीणचा इम्पॅक्ट असल्याचं म्हटलं जाते लाडकी बहीण चा इम्पॅक्ट जर का असेल तर मग बाकीच्या ज्या काही गोष्टी ह्या उघड दिसत होत्या आपण सुद्धा रिपोर्टिंग केलेलं आहे मी तेच म्हटलं ना की सोयाबीनला भाव नाहीये कापूस खरेदी होत नाही शेतकऱ्याच्या डोक्यावरती कर्ज चढलेलं आहे बेरोजगारी वाढते आहे महिला असुरक्षित आहेत अशा अनेक गोष्टी आहेत बेकारी वाढते आहे तर लाडकी बहीण पेक्षा ज्या महिला आमच्या सभेला प्रचंड संख्येने येत होत्या त्यांच्यासमोर प्रश्न होता की घर कसं वाढवायचं चालवायचं कारण महागाई वाढते महागाई वाढते म्हणजे महागाईच्या वाढती महागाईची शाबासकी म्हणून या सरकारला मत दिलं का आणि आता मला एक असं वाटतं प्रामाणिकपणे हा टोमणा नाही तरी या वेळेला तरी मुख्यमंत्री होईल अशी अपेक्षा आहे किंवा आशा आहे महाराष्ट्र विकास आघाडीच आम्ही फार प्रामाणिकपणाने वागलो हे चुकलं की काय असं आम्हाला वाटत दोनशे अठ्ठ्याऐंशी आग्टें दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी या मोजलेल्या जागा किती आहेत दोनशे पैकी आहे पण अठ्ठ्याऐंशी पैकी ह्या जागा किती आहेत आणि अशाच काही जागा या त्यांच्याकडे पण आहेत पण म्हणून मी म्हंटल ना दोन दोन की अशी लाट उसळले असं काय नेमकं याने काम केले ते तिथे दाखवा ना पण आणखीन एक गोष्ट अशी आहे की ठीक आहे आता ते ते जिंकलेले तर आहेत त्याच्यामुळे त्याच्यात मला त्यांचं अभिनंदन करण्यामध्ये मला कुठेही पण दाखवायचं नाहीये मी त्यांचं अभिनंदन करतो आणि आता निवडणूक आयोगाने स्थगिती दिलेली लाडकी बहीण ही योजना पूर्ववत चालू करून त्याच्यात एकवीसशे रुपये दर महिना ते द्यायला लागतील शेतकऱ्यांचं कर्जमुक्त ते लवकर करतील आणि जी जी काही त्यांनी आश्वासनं दिलेत ती नंतर कोणी बोलू नये की असा जुमला तर निवडणुकीच्या वेळेला करावा लागतो या सगळ्या आश्वासनांची पूर्तता त्यांनी लवकरात लवकर करावी अशी माझी मागणी हाच एक अनाकल्य बदल आणि मला असं वाटतं की करोनाच्या काळामध्ये कुटुंब प्रमुखापर्यंत प्रमाणे माझं ऐकणारा महाराष्ट्र हा माझ्याशी असा वागेल याच्यावरती माझा विश्वास नाहीये कारण मी जे जे सांगत आलो त्याच तळमळीने याही वेळेला मी महाराष्ट्राला मनापासून तळमळीने सांगितलं होतं आणि असा हा माझा महाराष्ट्र हा असा वागेल याच्यावरती माझा विश्वास नाहीये नक्की काहीतरी गडबड मुस्लिम कुछ नाही चला क्योंकि बेकारी तो कुछ चीजें ऐसी होती की जो सेक्युलर होती है जैसे बेकारी है महंगाई है वो सेक्युलर है सभी सब, सभी को महंगाई की मार पड़ रही है, सभी को जो बेरोजगारी है वो सता रही है तो ऐसी कुछ नहीं है। पंचावन आज मुद्दा की अड़ीस वर्ष हो आम नाही अद्याप बोलणी झालेली नाहीये मी आता पहिल्या प्रथम आपल्याशी बोलतोय आणि आपल्या माध्यमातून मी जनतेशी बोलतोय पहिला आम्ही अमुक करू त्याच्यानंतर तमुक सांगितलं जात नाही शेवटी पहिली गोष्ट की आजचा निकाल हा पूर्णपणे अनपेक्षित आणि अनाकल्य आहे तुम्ही स्वतः माझ्याशी वेळोवेळी बोलत होता तुमचं सुद्धा रिपोर्टिंग जे होतं ते सार सुद्धा रिपोर्टिंग जे होतं ते निकाल अनपेक्षित वाटावा असंच होतं आणि दे राज्यभर शेतकऱ्यांमध्ये असंतोष आहे महिलांमध्ये असुरक्षितची भावना आहे बे बेकार आहेत ते सुद्धा असेच आहेत महागाई वाटते या सगळ्या गोष्टी लक्षात घेतल्यानंतर प्र प्रत्यक्ष चित्र दिसत होतं सभांना सुद्धा प्रचंड गर्दी होत होती आणि मला असं वाटतं की आमच्या सभांना प्रचंड गर्दी होत होती लोक ऐकत होते मोदीजींच्या सभेला अरे काय ऐकायचं आम्ही ठरवलंच आहे तुम्हाला निवडून द्यायचं म्हणून खुर्च्या रिकाम्या होत्या लोकांना लोकांचं मत असो मला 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 असं वाटतं मी बोलू का तुम्ही बोलता नाही मला असं वाटत की आमच्या सभांना प्रचंड गर्दी होत होती आमचं भाषण पूर्णपणे ऐकत होते मोदींच्या आणि अमित शहा तर नंतर सभा घेण्याची गरज लागली नाही कारण लोक म्हणत होते तुमचं ऐकायची गरजच नाही आम्ही तुम्हाला मत द्यायचं ठरवलंच आहे म्हणून त्यांच्या खुर्च्या रिकाम्या पडलेल्या होत्या म्हणजे लोकांनी एवढं पक्क केलं होतं का की यांच्या सभेला जाण्याची गरजच नाही यांचं सगळंच पटलं आम्हाला रिकाम्या सभांचे व्हिडिओ फोटो सगळे येत होते त्यांचं भाषण चालू असताना लोक सभा सोडून जात होते मग हे लोक अर्धवट भाषण त्यांची ऐकून मत ठरवत होती का हा एक विषय आता याच्यामध्ये नेमकं खरं काय ते आपल्या सगळ्यांचे सेव्हन्टीन सी फॉर्म हे राज्यभर तपासल्यानंतर कळेल कि त्या सेव्हन्टीन सी फॉर्म मध्ये मतदान किती झाले त्याच्यानंतर टक्केवारी वाढली असेल तर गपलत आहे राखलेल्या जागा आम्ही राखलेल्या आहेत आणि हरलेल्या जागा आम्ही हरलेलो विशेष माहीम तो तो, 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 तो। तो, तो धारावी तो के काफी विरोध किया था लेकिन अब राज्य में इनकी सरकार बनने जा रही अब धारावी को लेकर आगे क्या कुछ करे पहले पहले धारावी के बारे में यूएस गवर्नमेंट क्या भूमिका लेती है वो देखती पड़ेगी कर रहे पर भी हाँ बिल्कुल दी थी इसलिए मैं इसलिए मैं अभी अपेक्षा कर रहा हूँ चुनाव आयोग ने रोक लगाई थी अब चुनाव खत्म हो गए हैं उन्होंने तो इक्कीस सौ रुपया डिक्लेयर किया है तो कल से शुरू करें हम इंतजार कर रहे हैं चलो धन्यवाद